जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादित होणारा सगळ्यात मोठा तालुका, सर्वात जास्त उत्पादित असलेला तालुका म्हणजे जुन्नर आहे. पुणे जिल्ह्यामध्ये नाफेडनी दोन केंद्र दिले, त्याच्यामध्ये एक बारामती आणि दुसरं खेड. आता मी त्यांच्यावर बोट ठेवण्यापेक्षा पण मला असं वाटतं की नाफेडने थोडा विचार करायला पाहिजे की सर्वात जास्त सोयाबीन कुठे पिकते. मग पणनचं धोरण असेल, बाजार समितीचं धोरण असेल किंबहुना नाफेडचं धोरण असेल, या त्रिसूत्रेने अभ्यासपूर्वक निर्णय करणं माझ्या दृष्टीने फार काळाची गरज आहे. आज मी सकाळपासून सगळ्या डॉक्युमेंट, सगळ्या फायली, सगळ्या पत्रव्यवहार वाचलेत आणि मी या जिल्हाधिकाऱ्यांशी पण बोललो. मी कृषी खात्याच्या असलेले प्रमुख जे सन्माननीय काचळे भाऊजी इथं बसतात पुण्याला, त्यांच्याशी बसलोय. पणनचे सन्माननीय हनुमंत पवार आहेत त्यांच्याशी बोललोय आणि माझ्या तालुक्याचे कृषी तालुका अधिकारी सन्माननीय गणेशजी भोसले यांच्याशी पण बोललो. खरं तर आता फार उशीर झालेला आहे, परंतु शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडता येणार नाही. माझी विनंती किंबहुना हे आव्हान वजा सर्वांनी एक बरोबरीने काम करण्याचं एक नैतिक अधिष्ठान आपण सर्वांनी आता समजून घेतलं पाहिजे. आपण जर शेतकऱ्यांना असं म्हटलो की आमच्याकडे उपाययोजना तो तोकड्या आहेत किंबहुना हा ह्या वर्षी जाऊ द्या, आपण पुढच्या वर्षी पाहू, परंतु मला असं वाटतं सबब सांगण्यापेक्षा जे अनुदान समजा शेतकऱ्यांना दिलेलं आहे, आज आमचा शेतकरी बांधावर उभा राहून किंबहुना आज घरा घरामध्ये उभं राहून सोयाबीनची विक्री करतोय आणि कधी कधी त्याची व्यापाऱ्याकडून फसवणूक सुद्धा होते. काही लोक त्याला सुरुवातीचे पैसे देऊ करतो आणि नंतरचे जे माल घेऊन जातो त्या पैशाला टाळाटाळ करतो, अन्यथा त्याचे फोन उचलत नाही किंबहुना त्याला पैसा अदा करत नाही. तर ही बाब गंभीर आहे आणि म्हणून शासनाने कृषी उत्पन्न बाजार समिती समितीने कृषी विभागाने आणि पणनने विशेषतः ज्यांच्या नियंत्रणाखाली हा नाफेड चालतो, तर या सर्वांनी मिळून एक आपल्या शेतकऱ्यांना इथून पुढे पारदर्शकता आणली पाहिजे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांमध्ये कृपया करून कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने त्यांच्यामध्ये भेदभाव करू नये. आज विदर्भ विदर्भ आणि मराठवाड्याला सर्रास सोयाबीनची त्या ठिकाणी खरेदी चालू आहे शासनाच्या माध्यमातून आणि आज मात्र इकडे आपल्याकडे परिस्थिती फार बिकट आहे. त्यामुळे माझे जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आपल्या सर्वांच्या मध्ये विनंती आहे की लवकरात लवकर आपण हा जो कागदोपत्री जो चार्ट आहे किंबहुना ज्या
कुठेतरी आपल्याकडं ते आपण क्रायटेरियात बसत नाही अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत का?
क्रायटेरियामध्ये बसत नाही म्हणण्यापेक्षा तुम्ही बसवत का नाही? आता गोडाऊन नाही ना असं म्हणताय, मग गोडाऊन उपलब्ध करा ना. बाजार समिती ही मोठी सहकारातली मोठी संस्था आहे, त्याच्यासाठी तुम्ही खर्च करा. आता भुईमुगाचं पीक राहिलं नाही, शेंगदा शेंगा आणि शेंगदाणे राहिले नाही, आता सोयाबीन हे प्रमुख पीक झाले. आज मला सांगा साडे सोळा हजार हेक्टर जर नुसते हेक्टर जुन्नर जर पिकवतंय तर मग शेतकऱ्यांना वाली कोण? आणि यामुळे बाजार समितीने सुद्धा जे बाजार समितीचे सन्माननीय संचालक मंडळ तिथं बसलेले ते काय करतंय बाजार समितीचं संचालक मंडळ त्याच्यावर निर्णय करत नाही का? नुसते आपल्या इथून पत्रे कागदी घोडे नाचवत आहेत. हट्ट करा, आग्रह करा, शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. आज सोयाबीनला बाजारभाव नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सर्वांनी मिळून एकत्र येऊन तातडीने एक गोडाऊन सुद्धा उभं केलं पाहिजे, पन्नास किलोमीटरच्या आतमध्ये पाहिजे. आणि ते गोडाऊन तुम्ही नाफेडला कळवलं पाहिजे, म्हणजे आपल्याकडे सुद्धा जुन्नरला पुढच्या वर्षी किमान आपण आपल्या तालुक्यामध्ये उभं राहून शासनाच्या माध्यमातून आपण सगळा सोयाबीन शासनाला त्या खरेदी केंद्रावर आपण त्यांना द्यायचा त्या ठिकाणी प्रयोजन करू. खरं तर पळवाटा फार आहे आणि सगळ्या राज्यातल्या बाजार समित्या ह्या व्यावसायिक झालेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी कमी आणि स्वतःच्या हितासाठी जास्त पळणारे लोक आम्ही पाहतो आणि हे आमचं दुर्भाग्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या पोटच्या पोरांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहायला पाहिजे आणि शेतकरी हितासाठी बाजार समितीने जीवाचं रान केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
गेल्या वर्षी बेल्हे आणि परिसरातून एका व्यापाऱ्याने जवळजवळ तीस चाळीस लाख रुपये शेतकऱ्यांचे बुडवले. याच्यावरती बातम्या होऊनही पोलीस खाते किंवा तत्सम कृषी खात्या लोकांनी याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही किंवा त्या व्यापाऱ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला नाही. याबद्दल काय सांगाल?
या सगळ्या गोष्टीला बाजार समिती जबाबदार आहे, कारण कृषी म्हणजे शेतीमध्ये पिकवलेला माल. तुम्ही जर आता त्यांना सांगितले की थेट शेतीवर जाऊन तुम्ही खरेदी करा, मग खरेदी करणारा माणूस जो तालुक्यामध्ये येतो, शेतकऱ्याच्या बांधावर येतो, त्यांना लायसन देऊन खरेदीचं लायसन देऊन त्याचं सुद्धा मोठं डिपॉझिट आज पणन आणि कृषी उत्पन्न बाजार समितीत त्या ठिकाणी बाजार समितीत जमा करून ठेवलं पाहिजे. त्याची लायबिलिटी काय? आज तुम्ही त्याचे चेक घेत नाही क्रॉस करून, तुम्ही त्याचं प्रॉपर्टी कॉलेस्ट्रॉल प्रॉपर्टी घेत नाही. मग अशा पद्धतीचा कोणी माणूस उठतो आणि माल खरेदी करतो आणि पळून जातो. ही सर्वस्व जबाबदारी कृषी उत्पन्न बाजार समितीची आहे आणि मी सभापती महोदयांशी या गोष्टीवर अतिशय तातडीची बैठक बोलवणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या सर्व मंडळींनी शेतकऱ्यांचं हित आणि शेतकऱ्यांना संरक्षण द्यावं. शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचा जन्म झालेला आहे, याचा विसर कोणाला पडू नये असं मला वाटतं. सन्माननीय अध्यक्ष बाबाजी टाकळकर, उपाध्यक्ष चंद्रकांतजी आवटी, सन्माननीय मयूरजी ढोबळे, विजयजी बोबले, रवींद्रजी वाजे, सुधाकरजी सैद, रवींद्रजी वायकर, सचिनजी बोर, किशोरजी वारुळे, अशोकजी कोरडे ही सर्व महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाचे कार्यकारणी आहेत. आज एक एक दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसच्या गोरज मुहूर्तावर सांज सायंकाळी आज या पत्रकार बंधूंनी माझी भेट घेतली आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या दिनदर्शि दर्शिचं अर्थात कॅलेंडरचं या ठिकाणी उद्घाटन प्रकाशन माझ्या हस्ते झालेलं आहे. आणि आज आपण सर्व मंडळींची या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जे कार्यरत आहे त्याचा सार्थ अभिमान या संपूर्ण असलेल्या समाजव्यवस्थेला आहे. समाजव्यवस्थेला आज वेगळ्या पद्धतीची जाग आलेली आहे. ती जाग पत्रकारामुळे आले. सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि या सगळ्यामध्ये आता आपण सर्व मंडळी अग्रेसर आहोत. त्यामुळे आपला पत्र पत्रकारितेचा स्तंभ हा उंच आहे. त्याच्यामध्ये मी तालुक्याचा आमदार हा ज्यावेळेस संपूर्ण राज्याचा कारभार पाहत असताना माझं गाव मूळ पिंपळवंडी आहे आणि तालुका माझा किल्ले शिवनेरी आहे, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र आणि देश भारत सांगत असताना पत्रकारितेचा जो अध्यक्षपदाचा वरचष्मा तुम्ही आज ज्यांच्या खांद्यावर दिला आहे तो आदरणीय आमचा मित्र बाबाजी टाकळकर सुद्धा या माझ्या पिंपळवंडी गावचाच आहे. त्यामुळे हा दुग्ध शर्करा योग आहे. आपण सर्व मंडळी एकत्र काम करतोय. शेवटी गाव नाव हे सांगावं लागतं त्याच्यासाठी ओळखीची, परंतु तेवढीच कर्तव्याची मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन मंडळी एक रूपाने एक दिलाने काम करतात. मी मनापासून आजच्या या आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघाला नूतन वर्षाच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण अतिशय चांगलं काम करूया आणि या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्र राज्याचा विकासाचं मॉडेल काय आहे हे अखंड हिंदुस्थानाला दाखवूया. एवढ्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या साक्षीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.